नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज शुक्रवार, सेन्सेक्सची एक्सपायरी होती, वीकली एक्सपायरी, मंथली एक्सपायरी सेन्सेक्सची. आता उरले फक्त दोन दिवस या महिन्याचे, मा एप्रिल महिन्याचे. मित्रांनो बघा, आपण काही वेळेला काय होतं, शेअर मार्केटमध्ये ओव्हर ट्रेडिंग केल्यानंतर आपल्याला त्याचे चार्जेस द्यावे लागतात. ओव्हर ट्रेडिंगमुळे आपल्याला लॉससुद्धा होऊ शकतो. आणि काही वेळेला प्रोफेशनल किंवा स्मार्ट मनीवाले असतात किंवा काही जे चांगलं काम करणारे असतात त्यांच्या हातून पण काही वेळेला चुका करतात. तसं आपण आज काय केली की आपण आज ओव्हर ट्रेडिंग केली आणि ओव्हर ट्रेडिंगमुळे काय नुकसान होऊ शकतं हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आपण तसं प्रॉफिटमध्येच आहोत, पण ओव्हर ट्रेडिंगमुळे आपलं नुकसान झालं असतं, पण आम्ही ते काम करण्याचा अनुभव असल्यामुळे आम्ही ते कव्हर केलं. पण तुम्हाला दाखवतो बघा, आपण सकाळी काय केलं की सेन्सेक्सचा चौऱ्याहत्तर चारशेचा पुट आपण हा दोनशे सत्तावीस रुपयाला सेल केला. दोनशे सत्तावीस रुपयाला तो सेल केला. सेल केला म्हणजे काय, चौऱ्याहत्तर हजार चारशेच्या वरतीच सेन्सेक्स राहणार आहे असा आपला व्ह्यू होता. ऑप्शन चेन पण तशी होती, पण त्यानंतर चार पाच दिवसाच्या अप मुवमेंटनंतर आज प्रॉफिट बुकिंग झाली आणि ऑप्शन चेनच्या विरुद्ध थोडं काम झालं आणि काही Dow Jones, Dow futures, global market plus असतानासुद्धा range bound असायला पाहिजे मार्केट असा आमचा व्ह्यू होता. पण रेंज बाउंड न राहता तो डाऊन साईडला आला दोनशे अडीचशे तीनशे पॉईंट. त्यामुळे सेन्सेक्स आज बऱ्यापैकी प्रॉफिट बुकिंग झाली आणि तो सेन्सेक्सचा तो चौऱ्याहत्तर चारशेचा पुट आहे तो सहाशे आठ अडुसष्ट रुपयाला क्लोज झाला. तो सातशेच्या वर पण जाऊन आलेला आहे. आणि बाय केला आपण तो तीनशे वीसला, म्हणजे दोनशे सत्तावीसला आपण तो सेल केला होता आणि स्टॉप लॉस लावून ठेवलेला तीनशे वीसला. आपण तो द्या एकदा आपला स्टॉप लॉस हिट झाला म्हणून आपण परत त्याला सेल केलं होतं, पण तरीसुद्धा आपला स्टॉप लॉस हिट झाला आणि तीनशे वीस म्हणजे सत दोनशे सत्तावीस आणि तीनशे वीस ह्यामधला जो फरक आहे तो आपला लॉस झाला. साधारण अठराशे पासष्ट रुपये आपल्याला त्यामध्ये लॉस झालं. आपण आपण जेवढं लॉस सहन करू शकतो तेवढंच लॉस घ्यायचा आहे आणि स्टॉप लॉस लावून टाकायचं आहे. त्यामध्ये काहीही चेंजेस करायचं नाही आहे. आपण लॉसमध्ये ब लॉस वाढवायचा नाही, लॉस बघत राहायचं नाही आहे. त्यानंतर आपण काय केलं, त्यामध्ये स्टॉप लॉस हिट झाला म्हणून आपण चौऱ्याहत्तर तीनशेचा कॉल बाय केला. का तर आपल्याला लॉस कव्हर करण्यासाठी. आपण जेव्हा एखादा ट्रेडला लॉस जातो तेव्हा आपण लॉस कव्हर करण्यासाठी आपण बाईंग करतो मित्रांनो, आणि हीच आपली मोठी चुकी असते. बाईंगमध्ये जर आपण काम करायला गेल्यानंतर एक्सपायरीच्या दिवशी टाईम डिके होतो आणि त्यातून वॉलेटिलिटी असते, फार प्रॉफिट पण होतो, झिरो टू हिरो होतो, हिरो टू झिरो पण होतो. पण त्यात आपण चौऱ्याहत्तर तीनशेचा कॉल बाय केला, चार लॉट घेतले होते आणि एक्क्याऐंशी रुपयेला आपण बाय केलं आणि सेल केलं चौऱ्याहत्तरला. तो आपला स्टॉप लॉस हिट झाला. आपण दहा रुपयाच्या आसपास तो दहा बारा रुपयाच्या आसपास, दहा आठ नऊ रुपयाच्या आसपास आपला चार लॉट असल्यामुळे आपण तो लॉस अडीचशे तीनशे सहन करू शकतो. असं आपण एकदा अप जायला लागला की ते अप जातं, पण ते स्टॉप लॉस हिट झाला. आपण दोन वेळा स्टॉप लॉस हिट झाला म्हणून तो चार लॉट दाखवत आहे, दोन दोन लॉट घेतले होते. तो झिरो पॉईंट पाच पैसे झाला आहे प्रीमियम. म्हणजे आपण तो एक्क्याऐंशी रुपयाचा प्रीमियम जर बाय करून बसलो असतो तर तो आज झिरो झाला असता, आपले सगळं कॅपिटल गेलं असतं. पण आपण तो स्टॉप लॉस लावल्यामुळे सेफमध्ये बाहेर पडलो, दोनशे अडुसष्ट रुपये नुकसान झालं.
त्यानंतर आपण काय केलं, परत आपण डोकं का लावलं, परत ओव्हर ट्रेडिंग लॉस कवर करण्यासाठी आपण तो चौऱ्याहत्तर दोनशेचा कॉल पुन्हा बाय केला एकशे पंधराला आणि सेल केला एकशे अकराला. परत चार पाच रुपयाचा आपण स्टॉपलॉस लावला, तो पण झिरो पॉईंट पाच झाला. मित्रांनो विचार करा, हा पण झिरो झाला. त्यानंतर आपण काय केलं, चौऱ्याहत्तर शंभरचा पुट बाय केला, अजून त्यामध्ये लॉस झाला. नऊशे तीसचं एकशे एकोणपन्नासला बाय केलं आणि एकशे तेहतीसला सेल केला. सहा लॉट घेतले, मोठी लॉट घेतली, तरीसुद्धा आपला प्रॉफिट व्हायला तयार नाही, लॉस कवर व्हायला तयार नाही, लॉसच वाढत चाललो. असं करत करत आपला लॉस हा वाढत चालला. त्यानंतर मग आपण अठ्ठेचाळीस हजार पाचशेचा कॉल बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये म्हटलं बघूया मुवमेंट चांगली भेटते का. बँक निफ्टीमध्ये कमी स्टॉक असल्यामुळे व्हॉलेटिलिटी असते आणि आपल्याला जरा प्रिपेअर करता येतं चांगलं, त्यामुळे काम करता येतं. म्हणून त्यामध्ये ॲव्हरेज करून करून आपण तो छप्पन्न लॉट घेतली. त्यामध्ये एक दोन वेळा स्टॉप लॉस हिट झाला, प्रॉफिट छोटं छोटं कवर करत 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 आपण तो तीन हजार दोनशे आठ रुपयाला प्रॉफिटवरती आपण आलो. दोनशे एकोणतीसला आपण बाय केलं आणि दोनशे तेहतीसला सेल केलं, असं आपला ॲव्हरेज निघाला आहे. आपण सात आठ सात आठ लॉट घेतले होते, दोन तीन वेळा असं झालं, आपलं ओव्हर ट्रेडिंग झाली आणि त्यानंतर आपलं ते स्टॉप लॉस हिट होऊन आपण तीन हजार दोनशे आठला प्रॉफिटमध्ये आलो. त्यानंतर आपण आपला लॉस तरी कट टू कट होता, म्हणजे आपण सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये नो लॉस नो प्रॉफिटवरती होतो. त्यामुळे आपल्याला आज काही ना काही प्रॉफिट घे घेऊन जायचं होतं, म्हणून आपण काय केलं, परत अठ्ठेचाळीस हजार दोनशेचा ॲट the मनीचा आपण कॉल बाय केला बँक निफ्टीचा शेवटच्या मोमेंटला, एकदम म्हणजे मार्केट संपतेवेळी पंधरा ते वीस मिनटं अगोदर आपण बाय केला. आणि ही रिस्क का घेतली, आपल्याला यामधला व्ह्यू माहीत होता आणि एवढं काम करून रिस्क रिस्क आपण घेऊ शकतो म्हणून. त्यानंतर तो तीनशे बत्तीसला बाय केला, चौदा लॉट, त्यात ॲव्हरेज दोन वेळा झालं, स्टॉपलॉस हिट झाला आणि नंतर मग तो तीनशे एकेचाळीसला आपण सेल केला आणि त्यामध्ये आपण एकोणीसशे रुपये प्रॉफिट काढले. आणि हेच आपले एकोणीसशे रुपये खाली प्रॉफिट तुम्हाला दिसतंय, ते आपण एकोणीसशे प्रॉफिट काढलेलं आहे. आता इंडेक्स बघितलं तर तुम्हाला निफ्टी एकशे पन्नास डाऊन दिसतंय, बँक निफ्टी दोनशे त्र्याण्णव रुपये डाऊन दिसतंय, दोनशे एकला बंद झाले, forty eight thousand two hundred वनला बंद झाले. निफ्टी निफ्टी डाऊन आहे, सेन्सेक्स सहाशे पॉईंट आहे, डावजोन्स डाऊन आहे. सकाळी प्लस होते पण नंतर डाऊन झाली, त्यामुळे अशी वेळ आलेली आहे. आणि वॉच लिस्टला आपण बघितलं तर आपल्याला इंडेक्समध्ये बघायला मिळेल की सगळे सेक्टर डाऊन आहेत. सेन्सेक्सपासून Nifty, fin Nifty mid cap फक्त प्लस आहे एक्याण्णव रुपये. मिड कॅपचं जरा वेगळं गणित असतं काही वेळेला, स्मॉल कॅप मिड कॅप. पण बघा मित्रांनो की तुम्हाला हे सांगण्याचा उद्देश काय होता की ही आपण जे पोझिशन बनवले आहे त्यामध्ये ओव्हर ट्रेडिंगमुळे आपल्याला लॉस चार ते पाच हजारचा होऊ शकतो आणि आपल्याकडे क्वांटिटी असेल त्यामुळे मार्जिन आपल्याला एक तर मार्जिन कमी असतं. तर होतं काय की प्रत्येक ट्रेडरकडून ही चूक होते आणि किती ट्रेडर जुना असला, नवीन असला, आणि नवीन तर ट्रेडर असतात ते एकदमच उड्या वेड्यासारखं काम करतात. आम्ही सुद्धा नवीन होतो तेव्हा वेड्यासारखं काम करत होतो आणि उलटं उलटं आपलं माइंड आपल्याला मानायला तयार नसतं, आपलं जिद्द असते, आपण भांडतो मार्केटबरोबर आणि आपण ते प्रॉफिट करण्याच्या भागी आपल्याला एकाचे एक लाख, एक हजारचे एक लाख करायचे असतात. मित्रांनो, अशी जादू आपण केल्यासारखं इथे काम करतो, आपल्याला चमत्कार इथे होत नाही, हे तुम्ही पटवून स्वतःच्या मनाला पटवून घ्या आणि रिस्क रिवॉर्ड रिस्क मॅनेज करून स्टॉपलॉस लावून काम करा.
जर तुम्ही बाईंगमध्ये जर तुम्ही काम करणार असाल आणि जर तुम्हाला दहा ट्रेड घेतले, त्यामध्ये दहा दहा ट्रेडला तुम्ही जर स्टॉपलॉस लावले तर त्यातले सात ते आठ ट्रेड तुमचे सक्सेस असतात. लक्षात घ्या. पण तुम्ही स्टॉ स्टॉपलॉस लावून काम करा. एक दोन वेळा तुमचे स्टॉपलॉस हिट होतील, पण तिसऱ्या चौथ्या वेळा तुमचा स्टॉपलॉस हिट होणार नाही. तुम्ही पण काय करायचं, प्रॉफिट झालं तुमच्या घेतलेल्या बाय प्राईसपासून वीस रुपये प्रीमियम जर वर गेला तर तुम्ही दहाचा स्टॉपलॉस लावायचा, चाळीस रुपये वर गेला तर तुम्ही तीसला तीसचा पंचवीसचा लावायचा. असं तुम्ही पंधरा दहाच्या दहाच्या पंधराच्या फरकाने तुम्ही स्टॉपलॉस ट्रेल करत जा, त्याला वरती वरती शिफ्ट करत जा आणि तिला ओपन ठेवू नका पोझिशन, कारण की तो प्रीमियम पन्नास रुपये वाढतू शकतो, तर पन्नास रुपये शंभर रुपये कमी पण येऊ शकतो. टाईम डिके, कारण की मुवमेंट फास्ट असेल तरच तुमचा प्रीमियम वाढतो, त्याशिवाय वाढत नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला हे करावं लागेल, स्टॉपलॉस ट्रेल करावं लागेल. मग तुम्ही एकंदरीत तुम्ही काय व्हाल, नो प्रॉफिट नो लॉसमध्ये बाहेर पडाल किंवा तुम्ही प्रॉफिटमध्ये बाहेर पडाल किंवा तुम्ही लॉस कमी घेऊन बाहेर पडाल. यासाठी तुम्हाला हे सांगणं गरजेचं आहे की ओव्हर ट्रेडिंगमुळे काय होऊ शकतं. आणि आपण हे आता आमची पोझिशन पण आमच्या ऑर्डर आमच्या किती तीस पंच पस्तीस ऑर्डर पडल्या, पण एकंदरीत आम्ही प्रॉफिटला आलो शेवटला, हे महत्त्वाचं आहे. आणि प्रॉफिटमध्ये आपण आता ह्याच्या आमची सर्व्हिस चार्जेस, बाय सेलचे सगळं जी एस टी वगैरे मिळून हे सगळे चार्जेस जाणार, ते आमचे साधारण सातशे आठशे रुपये जाणार. तर उरलेल्या हजार एक रुपये हजार रुपये आपले प्रॉफिट आहेत. म्हणजे हजार रुपये तरी आपण घरी घेऊन जातो आहे आज. आपण काही ना काही घरी घेऊन गेलं पाहिजे आणि शेवटला आपला ग्रीनमध्ये बंद झाला पाहिजे ट्रेडिंग. हे ओव्हर ट्रेडिंग करायचं आहे. मोस्ट मोस्टली काय करायचं, एक ते दोन ते वेळा तीन वेळा ट्रेड घ्यायचा नवीन लोकांनी. जुने लोकं काय करतात, त्यांना खूप एक्सपिरियन्स असतो, त्यांना ऑप्शन चेनची माहिती असते आणि ते सगळं माहिती असल्यामुळे ते काम एक वेळेस काम करू शकतील. पण काही वेळेला असं होत नाही मित्रांनो, कारण की तुम्ही नवीन असता, तुम्हाला सगळं इंडिकेटर सगळं माहीत नसतं, तुम्हाला प्रॅक्टिस नसते, चार्ट पॅटर्नची माहिती नसते, काही नसतं. आता ऑप्शन चेन बघा, अठ्ठेचाळीस हजारला पुट रायटिंग जास्त आहे, त्यामुळे अठ्ठेचाळीस हजारच्या खाली मार्केटला जाऊन दिलं नाही. अशा अठ्ठेचाळीस हजार शंभरच्या आसपास गेलं, पण तिथून परत मग जम्प घेतलं आणि नंतर मग अठ्ठेचाळीस हजार तीनशेपर्यंत शेवट शेवटला गेलं होतं, ते आपला प्रॉफिट जा बुक झालं. पण नंतर तो दोनशेवर येऊन थांबला, लोकं प्रॉफिट बुक करून बाहेर पडले, निफ्टी बँक निफ्टी खाली आलं. म्हणजे आता ओपन इंटरेस्ट इकडे बघा forty eight thousand five hundred, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार पाचशेला आजच्या बँक निफ्टीच्या एक्सपायरीला पुढच्या विकलीच्या अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या वरती निफ बँक निफ्टी जाणार नाही असा सगळ्यांचा व्ह्यू आहे. पण पुट रायटिंग पण थोडी थोडी वाढते, त्यामुळे एकंदरीत व्ह्यू असा आहे की अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या खालीच बँक निफ्टी राहणार, अशी ऑप्शन चेनचा स्टडी करत असतो. आता खाली बघा आपला प्रॉफिट दाखवतो तो बँक निफ्टीमध्ये फक्त आपण जो आज प्रॉफिट केलेला आहे तो पाच हजार एकशे केलेला आहे, पाच हजार एकशे नव्याण्णव. म्हणजे बँक निफ्टीमध्ये आपण प्रॉफिटेबल पाच हजार एकशे नव्याण्णव होतो, पण आपला जो लॉस कव्हर करण्यामध्ये आपलं जो अर्धा प्रॉफिट गेलेला आहे आणि एकोणीसशे रुपये आपल्या हातात आलेले आहेत. मित्रांनो ऑप्शन चेन बघून जर आणि चार्ट पॅटर्नचं तुम्ही प्रॅक्टिस केलं, मजबूत प्रॅक्टिस चार्ट पॅटर्नची केलात ना तर तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतो. पण तुम्हाला अनेक ट्रेड घ्यावे लागतील, तुम्हाला अनेक प्रॅक्टिस करावं लागतील, प्रॅक्टिस करावं लागेल. आणि सपोर्टवरून जर निफ्ट बँक निफ्टी उलटं फिरलं, एक कॅन्डल ग्रीन झाली, दुसरी कॅन्डल ग्रीनमध्ये आली की बाईंग करायची आणि त्यामुळे स्टॉपलॉस ट्रेल करून काम करायचं, नाही तर तुम्ही लॉस जाणार. बाईंगमध्ये काम करायचं टाईम डिके होतो, तुम्हाला कमी स्टॉपलॉस ट्रेल करत जावा, मोठ्या प्रॉफिटला तुम्ही जाल आणि स्टॉपलॉस लावला तर तुम्ही छोट्या प्रॉफिट लॉसला बाहेर पडाल. असंच करायचं. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.